आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय तटकरे साहेब, माजी मंत्री माननीय रामदासभाई कदम साहेब, माननीय आमदार योगेशजी कदम साहेब, माननीय सूर्यकांत दळवी साहेब, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय महायुतीचे सर्व पदाधिकारी, आपण कार्यकर्ता, बंधू आणि भगिनींनो, गरीब कल्याणाचं राज्य गेले दहा वर्ष संपूर्ण देशावरती आपण सर्वजण अनुभवतोय. वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना या तुम्हा आम्हा सर्वांसाठीच, म्हणजे सबका साथ सबका विकास असं ज्यावेळेला मोदी साहेब म्हणाले, अशी एकही योजना नाही आहे की ज्याच्यामध्ये आपल्यापैकी एखादा त्यात लाभार्थी होऊ शकणार नाही. देशाचा पंतप्रधान कोण ठरवण्याची मंडळी असलेली ही निवडणूक आहे आणि ज्या पद्धतीने विरोधक निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतायत, खरं तर विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नाही. मगाशी सर्वच सन्माननीय वक्त्यांनी अतिशय सुंदर वेगवेगळ्या योजनांचं वर्णन आपल्यासमोर केलंय. एक जो प्रचार सातत्याने केला जातोय, विरोधी उमेदवारांनी जो एक धागा पकडलाय तो आपल्या सगळ्यांना समोर एकदा फक्त मांडतो. आपल्या विरोधक उमेदवार आता असं सांगतायत की गेले दहा वर्ष देश मागे नेला. साहेब, देश मागे नेला तर त्या पहिले पाच वर्षे गीते साहेब स्वतः केंद्रीय मंत्री ह्या मंत्रिमंडळामध्ये होते. आमचा मतदारसंघ मागे नेला हे पण त्यांनी खरं तर बोललं पाहिजे. आणि जर आपल्याला हा लोकसभा मतदारसंघ मोठ्या प्रमाणात पुढे न्यायचा असेल, जिल्हा परिषद गटशा बैठका असतील, सभांमध्ये जो एक सूर सातत्याने तटकरे साहेब येतोय तो म्हणजे आमच्या इथल्या तरुणाच्या हाताला काम नाही. अशा स्थितीमध्ये तुमच्यासारखा सक्षम माणूस ज्या वेळेला या मोदी साहेबांच्या बरोबरीने असेल त्याच वेळेला एखादा उद्योग ह्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने येऊ शकतो. आता उद्योग मंत्री आपल्या शेजारी आहेत, आपल्या दोघांनाही माझी विनंती आहे साहेब, आमच्या इथल्या तरुणाच्या हाताला काम नाही, माणसं इथं मुंबईमध्ये निघतायत, हे जाणारं लोंढा मुंबईकडे आपण सर्वांनी मिळून थांबवला पाहिजे. म्हणजे अनेक विषय मलाही मांडण्यासारखे आहेत, पण नेते मंडळींची भाषण आपण ऐकणार आहोत, त्यामुळे आपण हा संकल्प करून या निमित्ताने निघून निघूया की येत्या सात तारखेला तटकरे साहेब उमेदवार नाही तर आपण सर्वजण तुम्ही आम्ही उमेदवार आहोत. मोदी साहेबांचे हात बळकट करणारा माणूस तुम्हा आम्हा सर्वांनी निवडून दिलेला असला पाहिजे. आपण जर इथनं मत देणार आहोत तर थेट मोदी साहेबांच्या पारड्यामध्ये पडणार आहे. त्यामुळे हा संकल्प करून आपण इथून निघूया, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.